संजय राऊत म्हणाले होते, चाळीस रेड्यांचा आम्ही वध करणार आहोत. मग या चाळीस रेड्यांपैकी या मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी मी तयार आहे. आता तुझ्या माणसाला तलवार घेऊन माझा वध करण्यासाठी पाठव. नुकताच काही दिवसांपूर्वी असं विधान करत जळगाव ग्रामीणचे शिंदे गटातील आमदार गुलाबराव पाटलांनी संजय राऊतांचं चॅलेंज स्वीकारत विधानसभेसाठी शड्डू ठोकलाय. पण असं असलं तरी यंदाच्या विधानसभेत गुलाबरावांना अनेक काट्यांचा सामना करत आमदारकीची खुर्ची मिळवावी लागणार आहे. मग कसं असणार आहे जळगाव ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचं गणित, जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, TOD मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीजमध्ये आपलं स्वागत. जळगाव ग्रामीण हा मतदारसंघ गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. शिवसेनेत फूट पडल्यानंतर मंत्री gulabrao patil हे शिंदे गटात गेल्याने उद्धव ठाकरे गटाकडे त्यांच्या विरोधात लढवण्यासाठी प्रबळ उमेदवार शोधण्याचं आव्हान आहे. अशात गुलाबराव पाटलांनी हे आव्हान दिले. या मतदारसंघातून आपणच निवडून येऊ असा दावा ते करतात. शिवसेनेचा जळगाव जिल्ह्याचा गड कायम राखणार ज्या नेत्यांचं योगदान आहे त्यापैकी एक म्हणजे gulabrao patil. दोन हजार नऊच्या विधानसभा मतदारसंघाच्या पुनर्रचनेत तयार झालेल्या जळगाव ग्रामीण मतदारसंघातून मागील दोन टर्म ते आमदार आहेत. त्यापूर्वी एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार चार मध्ये एरोंडेल मतदारसंघातून ते निवडून आले होते. दोन हजार नऊ मधून जळगाव ग्रामीण मधून त्यांचा पराभव झाला. मतदारसंघ नवीन असणं, नेते एकनाथ खडसे यांचं विळा भोपळ्याचं वैर आणि याच वैरातून खडसे समर्थक पी सी पाटील यांनी उघडपणे गुलाबराव देवकर यांना रसद पुरवणं ही कारणं पाटलांच्या पराभवाला कारणीभूत ठरल्याचं सांगितलं जातं. दोन हजार नऊ मध्ये झालेला पराभव गुलाबराव आजही विसरले नाहीत. राष्ट्रवादीच्या गुलाबराव देवकर यांच्याकडून त्यांचा निसटता पराभव झाला होता. त्यात देवकर यांना एकाहत्तर हजार पाचशे छप्पन्न तर पाटील यांना सहासष्ट हजार नऊशे चौऱ्याण्णव मतं मिळाली होती. दोन हजार चौदा मध्येही खडसे समर्थक पी सी पाटील यांनी भाजपकडून दोन्ही गुलाबरावांना चांगली झुंज दिली होती, पण पाटील पुरून उरले. त्यांनी तब्बल एकतीस हजारांच्या मताधिक्यानं गुलाबराव देवकर यांचा पराभव केला. एकोणतीस कोटीच्या घरकुल घोटाळ्यात गुलाबराव देवकर दोषी सापडल्यानं दोन हजार एकोणीसची निवडणूक ही gulabrao patil अगदी सहजपणे निवडून आले. त्यावेळी भाजपच्या चंद्रशेखर अत्तरदे यांनी बंडखोरी करत त्यांच्यापुढे आव्हान निर्माण केलं होतं, परंतु बंड मोडून काढत पाटील यांनी सत्तेचाळीस हजार मतांनी अत्तरदे यांचा पराभव केला आणि त्यानंतर gulabrao patil मंत्रीही झाले. युतीच्या नियमानुसार आता पुन्हा गुलाबराव पाटलांना उमेदवारी मिळेल, पण त्यांच्या विरोधात कोण असणार आहे? आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जळगावमध्ये सध्या तीन गुलाबरावांची जोरदार चर्चा सुरू आहे. यात पहिले म्हणजे शिवसेनेचा ढाण्या वाघ म्हणून ओळखले जाणारे मंत्री gulabrao patil, दुसरे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे निष्ठावंत शिलेदार गुलाबराव देवकर आणि तिसरे म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ.
याच तीन गुलाबरावांमध्ये जळगाव ग्रामीण मतदारसंघात काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. अशात आघाडी गुलाबराव पाटलांच्या विरोधात कोणाला उमेदवारी देते पाहावं लागेल. आता गुलाबराव देवकर यांच्या शिक्षेला मुंबई उच्च न्यायालयानं स्थगिती दिल्याने ते पुन्हा एकदा निवडणुकीची तयारी करतायत, मतदारसंघ पिंजून काढतायत. लोकसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार करण पवार यांना देवकर यांनी तनामनाने साथ दिली होती. त्यांच्यासाठी कोपरा बैठका घेण्यापासून त्यांना निवडणूक जिंकण्यासाठी लागणारी रणनीती बनवण्यापर्यंत त्यांनी मदत केली होती. या बदल्यात देवकर यांना विधानसभेच्या उमेदवारीची आणि मदतीची अपेक्षा आहे. पण त्यांच्या वाटेत तिसऱ्या गुलाबरावांचे काटे आहेत. ज्यांचा आमदार त्यांची जागा या ठरलेल्या सूत्राप्रमाणे ही जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सुटण्याची दाट शक्यता आहे. त्या दृष्टीने पक्षाचे सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ हे तयारी करतायत. याशिवाय उद्योजक सुरेश चौधरी हे इच्छुक आहेत. एका बाजूला महाविकास आघाडीत उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असताना शिवसेनेकडून gulabrao patil यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. मात्र मागील निवडणुकांमधील अनुभव पाहता भाजपकडून पाटील यांना कितपत साथ मिळेल यावरच त्यांच्या विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल, कोण असेल चाळीसगाव ग्रामीणचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD Marathiला सबस्क्राईब करा.